एक मिनिट. बंडामामा आणि साहेबच राहतील. ज्ञानेश्वर आसोले सर आत या, सत्कार होणार आहे.
कुणाला?
पेटेवाले मोहन पाटील, मोहन पाटील पेटेवाला. बशीर, माईक बंद करा. त्यो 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 माईक बंद करा की सर.
हॅलो.
दत्तात्रय बंडू पाटील उदगिरी पुजारी यांनी कुस्ती लावली होती 1 लाख रुपयाची, 5,000 रुपये विजय पैलवानाला देवालाही दिलेला आहे आणि पांग फिटलेला आहे बरं का. कृषी विस्तार अधिकारी अमोल पाटील यांचा. कुस्तीला सुरुवात झालेला आहे.
महाराष्ट्राचे दोन महाराष्ट्र केसरी लढत आहे. लाल लांगेचा पैलवान आहे तो नाशिकचा आहे. ज्या नाशिक जिल्ह्याला आजपर्यंत गदा नव्हती महाराष्ट्र केसरीची आणि काका पवार तालमीलाही गदा नव्हती, ती या पैलवानानं गदा घेतली. असा harshad sadgir Shivchhatrapati पुरस्काराचा मानकरी आहे आणि समोरचा तो पृथ्वीराज पाटील, हिरव्या लांगेचा पोरगा. सेना दलाने घेतलं या पैलवानाला. 22चं अधिवेशन लागलं राजधानी सातारला. सगळ्यांनी वजन दिली आणि या पोराचं नाव कुणाच्या ध्यानी मनी नव्हतं. दुष्काळ पडला होता कोल्हापूरला, कुस्ती पंढरीला, आणि या पोरानं 22 वर्षानंतर गदा घेतली महाराष्ट्र केसरीची. असा तो खालचा पोरगा आहे तो पृथ्वीराज पाटील, देवठाणचा आहे, पन्हाळा तालुका आणि त्याच्या पायथ्याला तिथला पोरगा, ज्या पन्हाळ्याला 60,000 फौजेचा वेढा पडला होता सिद्धी जोहारचा, तो वेढा फोडला वीर शिवा काशीद आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि काशीद या स्वराज्याच्या कामी आले, प्राणाची आहुती दिली वीर शिवा काशीदानी. तिथला पोरगा तो सेना दल आलाय, सेना दल. आणि वरचा तो अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा आहे. घुटना ठेवला, घुटना आणि घुटना मजबूत केलेला आहे. स्वतः साहेब आतमध्ये, साहेब आत आहे. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना का. निघून जाण्याचा प्रयत्न करतोय, निघून जाण्याचा. आणि घर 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 करा की जरा टाळ्या.
माणिकवाडीला 3 तारखेला कुस्ती आहे. माऊली जमदाडे आणि किरण भगत अशी कुस्ती होणार आहे. MM मधने नाना यांच्या वाढदिवसानिमित्त राहुल जाहीर करत आहे. कुस्तीला सुरुवात झाल्या. अनेक बारी कुस्ती झालेली आहे. स्वतः 1964 सालचे ऑलिम्पिक वीर पंच आहे. जपानची राजधानी टोकियो गाजवली आणि ऑलिम्पिकला या भारताकडून या महाराष्ट्राचे सुपुत्र गेले. या जाकीर 13 पैलवान गेले. 13 पैलवान महाराष्ट्राकडून. 1920 ला राजर्षी शाहूराजांचा पहिला पैलवान गेला दिनकर शिंदे. परत 48 ला खाशेबा जाधव आणि सूर्यवंशी गेले. हॅलो. हॅलो. हप्ते घालून मोडण्याचा प्रयत्न होता सदगीर पैलवानचा. मानेचा कस काढतोय. खाशेबा जाधवांचं चरित्र सांगतो जरा ऐका. बंडामामा आत आल्यात आणि खाशेबा दादांची आठवण आली. 1925 चा जन्म, गोळेश्वर गाव, कराड तालुक्यातलं, सातारा जिल्ह्यातला. पट घेऊन उठून जाण्याचा प्रयत्न, कब्जा घेतला पृथ्वीराजना. कष्टाच्या जोरावर हा पोरगा महाराष्ट्र केसरीला गवसणी गाठली. असा यो पोरगा कोरोनाला 19ला 19, 20, 21 अनेक तालमीला कुलप पडली, बरोबर का उदय खांडेकर? आणि सातारला राजधानीच्या पायथ्याला मैदान घेतलं अजिंक्य ताऱ्याच्या.
आणि या पोराला वजन दिलं, कुणाच्या ध्यानीमनी नाव नव्हतं. आणि या पोरग्यानं 22 वर्षाचा दुष्काळ संपवला, 22 वर्षाचा. असा हा पोरगा पृथ्वीराज पाटील वरती आहे. तो सगळं घरानं पैलवानकीतला. मैदानाचे आयोजक मंडळींचं कौतुक आहे. शबास. प्रताप पाटील जरा हात वरती करा. जयदीप पैलवान, अभिजित पाटील कुठं आहे? दीपक पाटील. या सर्व मंडळींमुळे हे शक्य झालेलं आहे. अमित पाटील, कुस्त्या घेणं तेवढं सोपं हवा. कुस्त्या घेणं एकान टाइम लग्न ठरल उदय, पण कुस्त्या ठरत नाहीत. 5 वाजल्यापासनं अखंड मैदान चालू आहे, कुणी जागा सोडलेली नाही. नाही देवा थापा झाली कुस्ती, बरेच जण उठून जातात बऱ्याच ठिकाणी, पण अस्सल माणसं स्वतः SP साहेब इथं आहे, तसेच या गावचे भूषण वैभव असणारे राहुल पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. दानदार व्यक्तिमत्वाचे दत्तात्रय बंडू पाटील, उदगिरी पुजारी कुठं आहेत? धन्यवाद. मुंबई ग्रामस्थ तसेच कंदूर ग्रामस्थ श्री अंबिका माता मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त कंदूर ग्रामस्थ व मुंबई ग्रामस्थ यांच्या वतीनं हे मैदान आहे. एक चाक एक चाकची पोझिशन आहे. बऱ्याच वेळा ही कुस्ती झालेला आहे. ह्यानं त्याला मारलेला आहे, त्यानं याला मारलेला आहे. अस्सल सोना हे 24 कॅरेट. आकडी वडली समोरला. 2 लाख रुपये नामाला कुस्ती लावलेली आहे, 2 लाखला. हो, कुस्ती सुटणार नाही. हो, अस्सल कुस्ती आहे, अस्सल सगळं कळतं. एक बजरंग बलीचा जय जयकार करा. दोन्ही हात वरती करायचं नाही, पुढच्या जन्मी मुक्क उशिला मुक्क. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद.
अवघी दुमदुमली कंदूर नगरी, अवघी दुमदुमली. यासाठी केला होता अट्टाहास, यासाठी केला होता अट्टाहास. सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंदाचा तेज झळकायला लागला. राहुल पाटील साहेब वेळात वेळ काढून या पांढरीसाठी खरोखर, आणि SP साहेब खरोखर कौतुक आहे साहेबांचा. अलिबाग येथे आता कार्यरत आहे साहेब. तरुण पिढी निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी, बलदंड व्हावी यासाठी मैदान आहे. राहुल पाटील साहेब, विनाशाच्या काटेवर तरुण पिढी उभी आहे आणि विनाशाच्या काटेवर माग खेचण्याचं काम करतंय कुस्ती मैदान. काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं ते सगळं हितनं शिकून जायचं. असं मैदान कंदूरचं मैदान, कंदूरचं मैदान. गावाला गावपण आलं, गावाला गावपण. परत घुसला, कब्जा घेतला. प्रत्येक जण म्हणतो माझ्याही घरात असा पृथ्वीराज harshad sadgir तयार करणार. 1953 महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि 61ला पहिले महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेण्यात आली. 6वं अधिवेशन या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी 26 नोव्हेंबर 1961 छत्रपती संभाजीनगर. 1962ला भगवान मोरे झाले. 1963ला अनिर्णित राहिला. 1964 आणि 65ला सांगली जिल्ह्याला गदा गेली महाराष्ट्र केसरीची. 1966ला दीनानाथ अण्णा झाले. 1967 68 चंबा मुतनाळ झाले. 1970 आणि 71 दादूमामा चौगुले, 70 71 दादूमामा चौगुले. 69ला त्या अगोदर हरिबिराजार मामा झाले. 72 73 लक्ष्मण वडर झाले. 1974ला युवराज पाटील. अशा आजपर्यंत सगळ्या महाराष्ट्र केसरीचा इतिहास सांगू शकेल. मच्छली गोता, मच्छी गोता. पंचांचा निर्णय त्यांनाही माहित आहे. दोघे विनयशील आहेत, नम्र आहे. दोघांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. कशी झाल्यात बघा. घामाच्या धारेनं शोभून दिसायला लागल्या.
कब्जा घेतलाय, समसमान संधी. मानावरती घुटना ठेवलाय पृथ्वीराजना. घुटण्याची पकड. बरेच जण अंदाज लावायला लागलेले आहेत, पण इथला अंदाज, इथला एक्झिट पोल सदासजी लागत नाही.
सर.
हा.
टायमिंग द्या कुस्तीला. एक मिनिट पहिलवान, एक मिनिट.
हजार वर्षाचा खेळ, हजार वर्षाची परंपरा.
सर.
हा.
5 मिनिटं टायमिंग देऊया.
5 मिनिटाचं टायमिंग दिलेला आहे. 5 मिनिटात कुस्ती जर आर पार झाली नाही तर कुस्ती गुणावर लागेल.
तर
बऱ्याच जणांच्या घरात शिजलेला आहे, पण इथं काय शिजते बघूया म्हणते.
सर, वर्धापन दिन असल्यामुळे काही शिजत नाही.
नाही, इथं नाही हो, हॉटेलात पण शिजलेला आहे, शाकाहारी पण शिजतंय. असा खेळा कशा आहेत तब्येती बघा. वाटत नाही का असं घरात एक असावा? हा, शबास. वा, शबास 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 शबास. साहेब, त्या हलगीवाले जे कुस्ती लावा हो, याला तसाच गडी आणाय पाहिजे. लय करंट बाज आहे. बऱ्याच वेळा ही कुस्ती झालेली आहे, बऱ्याच वेळा. तुल्यबळ लढत आहे.
सोडा एक मिनिट.
हा.
माती टाक, माती. प्रदीप, माती टाक. मामा, कुस्ती पॉइंट वर घे.
कुस्ती आता गुणावर लागत्या. जयदीप पैलवान, तुम्ही थांबा. अत्यंत शांत सुसंस्कृत पैलवान, मी पाहिलेले दोन पैलवान.
दररोज याला घासावं लागतं, 4-4 वाजता उठावं लागतं.
पॉइंट घेताना चड्डी पकडली तर पॉइंट दिला जाणार नाही.
चड्डी धरायची नाही आणि माग सरकला तर
त्या पोझिशनवर बघितलं जाईल किती वेळा मागे सरतोय, मग त्या विजय दिला जाईल.
अगदी बरोबर. आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये नियम आलेले आहेत. हो, अनेक स्पर्धेला पंच असतात जयदीप पाटील कंदुरकर. हो, मी असतो कॉमेंट्रीला माझ्या, आम्ही त्यांच्या जवळच असतो. आणि छडी टांग, छडी टांग, टाळ्या टाळ्या टाळ्या. एक तुफानी कुस्ती, तुफानी कुस्ती, तुफानी मैदान, रंगलेले मैदान. श्री अंबा माता की. हप्ते घातले, हप्ते घातले. जागतिक कीर्तीचा पैलवान आहे पृथ्वीराजा. वाह वाह वाह.
सर, बघा.
खरोखर चेहऱ्यावरती समाधानाचं तेज झळकतंय. यासाठी केला होता हट्टास, यासाठी जयदीप पैलवान, प्रतापराव, दीपक, अभिजित, उदय, अमित, कौतुक आहे तुमचं सर्वांचं.
एक महिना दीपक पाटील एक महिना
हा शिवधनुष्य खांद्यावरनं खाली ठेवायचा नाही.
पृथ्वीराज पाटील.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील गुणावरती विजय झाला. गुणावरती लिहून घ्या पत्रकार मित्र, पृथ्वीराज पाटील गुणावरती विजय.